नमस्कार, मी Payal, S B news Maharashtra channel आपले स्वागत आहे.
आणि आमचे मित्र उद्धवराव मरकडला सांगू इच्छितो, अशी जर इन्कमिंग चालू आहे गावागावातून तर मला एक सांगायचं, तुतारीचा काही विषयच राहत नाही. चिन्ह नव माणूस जुना, पंचवीस वर्ष झालं. आमच्या जयमंगल दादांनी सांगितलं कारखान्याचं, मी सांगतो प्रशासनाचं. तालुक्याचा बीडीओ आमदाराच्या घरी, तालुक्याचा तहसीलदार आमदाराच्या घरी. पत्रकार बांधवांनो, हे सत्य आहे का नाही तुम्ही खरं मान्य करायचं. तालुक्याचा जो कोणी अधिकारी असेल तो आमदाराच्या घरी, आणि त्या तहसीलदारासोबत बीडीओ सोबत दोन दोन पीए. मग मला सांगा, मतदारसंघातल्या माणसाला जर काम करायचं असेल तर आधी त्यांनी त्या पीए कडे जायचं आणि मग त्या तहसीलदाराने बीडीओनी काम करायचं. हे प्रशासन संकुचित करण्याचं काम, सामान्य माणसाचा क्षय करण्याचं काम, ज्याला गरज आहे त्याला न देण्याचं काम, आणि ज्याचं चांगलं चाललं त्याचं न पाहण्याचं काम त्या आमदाराचं. मला सांगा, तुम्ही मागच्या पंचवीस वर्षापासून पाहता ही परिस्थिती तालुक्याची कशी झालेली आहे. या मतदारसंघात सामान्य माणूस जर पंचायत समितीत गेला, सामान्य माणूस जर तहसीलमध्ये गेला, पत्रकार बांधवांनो हे सत्य आहे गिरी बाबा, सामान्य माणूस जर कुठं स्वतः काम करायला गेला तर ते होणार नाही. अरे ते फवारे नाही का ऑनलाईन शेतकऱ्यांनी केले कृषी विभागाचे सगळे फवारे ऑनलाईन शेतकऱ्यांनी केले. या पठ्ठ्यांनी काय केलं, त्या कृषी अधिकाऱ्याला प्रेशर मध्ये घेतलं, म्हणजे आम्ही सगळ्याला फवारे दिले. अरे शासन कोणाचं, देणारा कोण? काय शासनाच्या योजना योजना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव चव्हाण, एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि फडणवीस साहेब या महायुतीच्या सरकारने घेतलेले निर्णय हे म्हणजे आम्ही केलं. आता आपल्या घनसावंगीचं बस स्टँड, पत्रकारांनो, हे बस स्टँड महाराष्ट्र शासनाने डिक्लेअर केलेले आहेत. महाराष्ट्रातले सगळे बस स्टँड, नुसतं घनसावंगीचं झालं नाही, बदनापूरचं चालू आहे, जाफराबादचं चालू आहे. म्हणजे जिथं बस स्टँड नाही तिथं बस स्टँड करणार. हे पट्ट्या म्हणतो व्हिडिओ करून हे आपण तीन कोटी का कितीतरी कोटी रुपये मी या बस स्टँडसाठी वापरले. अहो शिकलेले पोर आहेत हे, म्हातारे लोक ऐकत होते आमचे आजे, आता आमचे पोरं इंजिनियर आहेत, त्याला कळायला लागलं. पाच वर्षात भांदरगे साहेब इतकं म्हणजे माझ्या आजीने मतदान केलेलं आहे पहा, मी पंचावन्न वर्षाचा, माझ्या बापाने मतदान केलं, मी केलं. आता माझं पोरग कसं ऐकलं हो? त्याला कळायला लागलं ना. थापा मारून गेला थापाड्या, तशी परिस्थिती झालेली आहे. आणि कार्यकर्ता वाढला, जयमंगल चुकून निवडून आला. कस काय उकला तो, मी उकलो.
जयमंगल दादा हुकला कस काय त्या गावडीतून? आमचे दाता तात्या मध्ये एक साप असतो पण, म्हणजे त्यांचं उदाहरण आहे. साप म्हणजे पिले देताना असा चलत जातो, पिले सोडित जातो. तालुका अध्यक्ष खरं होतं आमचे दत्ता तात्या, पिले सोडित जातो, सगळे पिले झाले की तिकडून येतो, पिले गिळीत येतो. मला माहित नव्हतं बरं का, यांनी सांगितलं. पिले गिळीत येतो त्याच्यातून हे हुकला बा. आणि मै भावल्यावर रणकी झाली. अरे मला सांगा, निष्ठेच्या गप्पा मारते गद्दार, मी निष्ठावंत, नेत्यासोबत निष्ठावंत. इमानदारीने सांगावं, इथं बसलेल्या सगळ्या लोकांनी मागच्या पंचवार्षिकला मांदरगे साहेब आणि चौधरी भाऊ, मी म्हणतो हे दोघं साक्षीला आहेत. भाजपचं तिकीट घेणार होते का नव्हते मांदरगे साहेब? हा, अरे गद्दारीची भाषा. अरे मला जाऊ द्या ते नेत्या संघ गद्दारी, तू कार्यकर्त्या संघ नंबर एक गद्दारी. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला जवळ आणि डोळा मारतो शिवसेनेला, भाजपला. तू माझ्या हृदयात येस, इकडून येस, इकडून येस. अरे काय परिस्थिती आहे. म्हणजे मला म्हणायचं गहू पेरल्या ज्वारी उगत नाही, हे आता नशीब असतं इतके दिवस. रावणाची सोन्याची लंका होती. आता कोणीच तरी स्टेटस पाहिलं, हिकमत दादाचं उमेदवारी डिक्लेअर होतानी आमचा एक राजा बाकी माकडाचा खेळ. त्याला माहित नाही माकडाने रावणाची लंका जाळली. मी मतदार बांधवांना मी हात जोडून विनंती करतो, आम्ही भेणाऱ्यापैकी नाही. मी तीनदा हर्सुल जेल भोगून आलोय, तिथला भत्ता खाऊन आलोय. अरे विष्णू जाधव, विष्णू काय हे बाय, म्हणजे भीती हा डोक्यातला विषय गेलेला आहे. तू करून करून काय करशील? मै पुतणे नेशील, मै भाऊ नेशील, सगळं करता. सहाशे मतदान किती जण नेशील, पण सोडणार नाही. तुम्हाला सांगतो, तुम्हाला आता याच्यानंतर पुन्हा विषय नाही बरं का लाडक्या बहिणी हो. हिकमत दादा सारखा कार्यकर्ता तयार व्हायला, अभ्यासू कलेक्टर राहिलेला, प्रशासनाचा अभ्यास असताना आणि खोटं न बोलणारा. लोक म्हणते ते कमी बोलतो पण खोटं तर बोलत नाही ना. त्या नेत्याला आपल्याला पुन्हा हा नेता कमावला तर पुन्हा भेटणार नाही. म्हणून म्हणतो.
महाराष्ट्राची संघर्ष कन्या गोपीनाथराव मुंडे.
S B news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.